पूज्यन्ते रमन्ति तत्र देवता. जिथं नारीचा गौरव होतो ना, जिथं स्त्रीचा सन्मान होतो, भगवान परमात्मा सुद्धा तिथंच रमतात. मला एकाने विचारलं, तो म्हणे सगळे अवतार देवाने भारतातच कसं काय घेतले? एखाद्या खंडोबा अमेरिकेत का गेला नाही? हा, दुर्गा माता रशियात का गेली नाही? जर्मनीत का गेली नाही? सगळे देव भारतातच कसं काय? त्यांना म्हटलं परदेशामध्ये स्त्रियांचा सन्मान नाही. आणि भगवान परमात्मा राहतो कुठे? यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ति तत्र देवता. जिथं स्त्रियांचा सन्मान केला जातो ना, आपली संस्कृती ही स्त्रीचा, ही शक्तीचा सन्मान करणारी संस्कृती आहे, स्त्रीला लाथाडणारी संस्कृती नाहीये. माहिती, ज्यावेळेला भगवान प्रभू रामचंद्र वशिष्ठांसोबत राम आणि लक्ष्मण दोघं जण चालले होते, गौतम ऋषींच्या आश्रमात गेले. शिळा म्हणून पडली होती गौतमांची शापित पत्नी अहिल्या, शिळा आहे शिळा. आणि गोस्वामी तुलसीदास प्रभू लिहितात की विश्वामित्रांनी असं म्हटलं प्रभू रामचंद्रांना की चरण रज चाहती कृपा करो रघुवीर. विश्वामित्रांनी सांगितलं रघुवीर कृपा करो, म्हणे काय करायचं? चरण रज चाहती, तिला पाय. आता काही जण म्हणतात तिथं पाय लावला भगवान प्रभू रामचंद्रांनी, पण पाय नाही लावला का? तिथं प्रभू रामचंद्रांचं असं म्हणणं आहे, भगवान म्हणतात ही ऋषीपत्नी आहे, ऋषीपत्नी नंतर आहे पण ती आधी स्त्री आहे. आणि आपल्या संस्कृतीमध्ये स्त्री ही लाथाडत नाही, स्त्री ही आपल्या संस्कृतीमध्ये पूजनीय आहे. आणि पूजनीय स्त्री असल्या कारणाने रमंती तत्र देवता. रामरायाने पाय लावला नाही. मला फक्त एवढा मुद्दा त्याच्यातला सांगायचा आहे की राम प्रभूंचं म्हणणं आहे, भगवान प्रभू रामचंद्र म्हणतात ती ऋषीपत्नी आहे, शिवाय एक स्त्री आहे आणि मी तिला पाय कसं लावू? आपली संस्कृती ही स्त्रीला लाथाडणारी नाहीये, तिला नमन करणारी आहे, तिला वंदन करणारी आहे. आणि मुद्दा असा आहे, जिथं स्त्री शक्तीचा सन्मान असतो, जिथं स्त्रियांची पूजा केली जाते, तिथंच भगवान परमात्मा रमत असतात. रमंती तत्र देवता. तर प्रत्येकाच्या घरामध्ये ही 3.5 शक्तिपीठ आहेतच. त्या जगदंबेची उपासना करा. सासू सासऱ्यांशी चांगलं वागणं हेच खरं नवरात्र आहे. जगदंबा माता
की जय.
किमान ज्यांच्या आहेत त्यांनी तरी आहे का? कारण अंतःकरणातला हा द्वेष मत्सर आपला विषय होता, हे सगळं ज्या वेळेला बाहेर निघेल ना त्यावेळेला ती जगदंबा ती शक्ती प्रसन्न होणार आहे. आणि त्याकरता आधी हे सगळं बाहेर काढा. कोण आहे अधिकारी या कथा श्रवणाचा? तर जो निर्द्वेष अशा प्रकारचं ज्याचं अंतःकरण आहे, निर्मत्सर अशा प्रकारचं ज्याचं अंतःकरण आहे, निर्दंभ अशा प्रकारचं ज्याचं अंतःकरण आहे, निर्लोभ अशा प्रकारचं ज्याचं अंतःकरण आहे, तो जगदंबेच्या उपासनेचा अधिकारी आहे.
काम क्रोध वैरी घातले बाहेरी, काम क्रोध वैरी घातले बाहेरी, काम क्रोध वैरी घातले बाहेरी, काम क्रोध वैरी घातले बाहेरी. बैसलांतरी पांडुरंग बैसलांतरी पांडुरंग बैसलांतरी पांडुरंग बैसलांतरी पांडुरंग. काम क्रोध वैरी घातले बाहेरी, काम क्रोध वैरी घातले बाहेरी, काम क्रोध वैरी घातले बाहेरी, काम क्रोध वैरी घातले बाहेरी.
बाह्य शत्रू वेगळे असतात आणि अंतरशत्रू वेगळे असतात. तसे हे अंतरशत्रू जे आहेत, काम क्रोध वैरी, हे शत्रू आहेत. महाराज म्हणतात यांना बाहेर काढा. आणि हे ज्या वेळेला बाहेर निघतील, मन ज्या वेळेला अंतःकरण ज्या वेळेला स्वच्छ होईल त्यावेळेला जगदंबा येऊन वास्तव्य केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यावेळेला जगदंबेची कथा श्रवण करण्याचा अधिकार प्राप्त होतो. लोमहर्षण पुत्र असणारे महाराज सूत महोदय यांना कुलपती शौनकांनी प्रश्न केला. शौनकांकरता कुलपती असा शब्द पुराणामध्ये आलाय. कुलपती कोणाला म्हणतात माहितीये? जो 10,000 विद्यार्थ्यांना एकाच वेळेस अन्नदान आणि ज्ञानदानाची व्यवस्था करू शकतो त्याला कुलपती म्हणतात. आता विद्यापीठामध्ये कुलगुरू असतात ना, तसे कुलपती. कुलपती पूर्वी जे ऋषीमुनी असायचे, या सगळ्या 88,000 ऋषींच्या भोजनाची व्यवस्था शौनक मुनी करायची, त्यांना कुलपती म्हणायचे. जो एकाच वेळेस 10,000 शिष्यांना निवासासह भोजनाची व्यवस्था करतो, ज्ञानदानाची व्यवस्था करतो, ते कुलपती आहे. आणि असे कुलपती शौनक महोदय त्यांनी लोमहर्षण पुत्र सूत महोदयांनाही विचारलं की ही जी जगदंबेची कथा आहे व्यास महाराजांनी लिहिली, व्यासांचा एकच अवतार आहे का याच्या आधी व्यासांनी अवतार धारण केलाय? सूत महोदय शौनकादिक ऋषीमुनींना सांगतात की प्रत्येक कल्पामध्ये, प्रत्येक युगामध्ये व्यास महर्षी अवतार धारण करतात आणि भगवान परमात्म्याच्या या सगळ्या कथा ते पुराण रूपाने लिहितात. 28 व्यासांची यादी दिली, 28. पुढे होणाऱ्या व्यासाचं नाव सुद्धा, आत्ता जे व्यास आहेत म्हणजे जे झालेले व्यास आहेत आत्ताच्या द्वापार युगात, प्रत्येक द्वापार युगात व्यासांचा अवतार होतो. व्यास हे नाव नाहीये, व्यास ही उपाधी आहे, उपाधी. जसं जनक हे नाव नाहीये, जनक ही उपाधी आहे, उपाधी. मिथिला नगरीमध्ये होणाऱ्या प्रत्येक राजाला जनक म्हणण्याचा प्रघात आहे. मिथिला नगरीमध्ये जेवढे राजा झाले त्या सगळ्या राजांना जनक म्हणायचं प्रघात आहे, जनक म्हणण्याची प्रथा आहे, पद्धत आहे. सीतामाईच्या वडिलांचं नाव जनकच होतं, पण जनक नव्हतं, सिरध्वज नावाचे जनक होते ते, सिरध्वज. तसं व्यास ही सुद्धा उपाधी आहे, व्यास हे नाव नाही. आत्ताच्या द्वापार युगामध्ये होऊन गेलेले व्यास, त्यांचं नाव काय? आत्ताचे जे व्यास झाले त्यांचं नाव आहे कृष्ण द्वैपायन. आपल्याला एकच व्यास माहिती आहे, 28 व्यासांची नावं सांगितली. म्हणजे कुणी कुणी व्यासाचं कार्य केलंय. प्रत्येक युगाच्या, प्रत्येक कल्पाच्या, प्रत्येक चतुर्युगाच्या द्वापार युगामध्ये व्यास अवतीर्ण होतात आणि जगदंबेची चैतन्य शक्तीच्या माध्यमातून देवांकडून ही जगदंबा जेवढे कार्य करून घेते ते प्रत्येक कार्य पुराण रूपाने व्यास लिहितात.
तर सगळ्यात पहिल्या व्यासांचं नाव सांगितलं. पहिल्या द्वापार युगामध्ये, प्रत्येक द्वापार युगात एक व्यास होता का? पहिल्या द्वापार युगामध्ये ब्रह्मदेवांनी स्वतःच व्यासाचं कार्य केलं. ब्रह्मदेवच व्यास झाले आणि त्यांनी सगळे पुराणांचं वेदांचं विभाजन केलं आणि त्यांनी ही सगळी भगवान परमात्म्याची लीला ही लिहून काढली. म्हणजे पहिल्या द्वापार युगामध्ये ब्रह्मदेव व्यास झाले. दुसऱ्या द्वापार युगामध्ये व्यासाचं कार्य पार पाडलं ते प्रजापतींनी. तिसऱ्या द्वापार युगातल्या व्यासांचं नाव आहे उशना. चौथ्या द्वापार युगातले व्यास साक्षात बृहस्पती, बृहस्पतीने व्यासांचं कार्य केलं. पाचव्या द्वापार युगामध्ये सूर्यनारायण व्यास झाले. सहाव्या द्वापार युगामध्ये मृत्यू देवता यमराजच व्यास झाले. सातव्या द्वापार युगामध्ये इंद्राने व्यासाचं कार्य केलं. आठव्या द्वापार युगामध्ये वशिष्ठ व्यास होते. नवव्या द्वापार युगातल्या व्यासांचं नाव आहे सारस्वत. दहाव्या द्वापार युगातल्या व्यासाचं नाव आहे त्रिधामा. 11व्या द्वापार युगात त्रिवृत्त. 12व्या द्वापार युगामध्ये भारद्वाज मुनी. 13व्या द्वापार युगामध्ये अंतरिक्ष. 14व्या द्वापार युगामध्ये धर्म. 15व्या द्वापार युगामध्ये त्रय्यारुणी. 16व्या द्वापार युगामध्ये धनंजय. 17व्या द्वापार युगामध्ये मेधातिथी. 18व्या द्वापार युगामध्ये व्यासांचं नाव होतं व्रती. 19व्या द्वापार युगामध्ये अत्रि मुनींनी व्यासांचं कार्य केले. 20व्या द्वापार युगामध्ये गौतम ऋषी व्यास होते. 21व्या द्वापार युगामध्ये उत्तम हरिआत्मा. 22व्या द्वापार युगामध्ये वाजश्रवावीर. 23व्या द्वापार युगामध्ये अमुष्यायन सोम नावाचे व्यास. 24व्या द्वापार युगामध्ये तृणबिंदू. 25व्या द्वापार युगामध्ये भार्गव. 26व्या द्वापार युगामध्ये व्यास होते शक्ती नावाने. 27व्या द्वापार युगामध्ये व्यास होते जातुकर्णे नावाने. आणि नंतर 28वं जे द्वापार युग आहे, आता युग 28 जे मी म्हणालो, या 28व्या द्वापार युगामधले जे व्यास आहेत त्यांचं नाव आहे कृष्ण द्वैपायन. आणि पुढे जे व्यास होणार आहेत 29व्या द्वापार युगातले, त्यांचं नाव असणार आहे द्रवणी. द्रवणी नावाचे व्यास पुढे होणार आहे. आता याच्यातले किती नावं तुमच्या लक्षात राहिले मला काही माहित नाही. ते म्हणणार मग सांगितलं कसं काय, मलाही माहित होतं तुमच्या लक्षात राहणार नाही याचं, पण सांगितलं याच्याकरता यांची नावं जरी ऐकली, यांची नावं नुसती ऐकली जरी, यांची नावं घेतली जरी, तरी यांची नावं घेणाऱ्याला पुण्य प्राप्त होत असत. महाराज म्हणतात पुण्यवंत व्हायचंय ना, मग सज्जनांची नावं घ्या, सज्जनांची.
पुण्यवंत व्हावे पुण्यवंत व्हावे.
सांगितली ती लक्षात तरी नाही राहिली, पण ही कानावरून जरी गेली ना तरी त्यांच्या केवळ स्मरणाने, त्यांच्या केवळ चिंतनाने नाव घेणाऱ्याला पुण्य प्राप्त होत असतं. महाराज म्हणतात पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, सज्जनांची नावे घेता पुण्यवंत व्हावे. ही सगळी सज्जन सज्जन म्हणजे काय काय असतं बा? काही शब्दांचा रूढ अर्थ वेगळा असतो, काही काही शब्दांचा रूढ अर्थ म्हणजे प्रचलित अर्थ वेगळा असतो व्यवहारातला बोलण्याचा, आणि त्याचा व्याकरणदृष्ट्या होणारा अर्थ वेगळा आहे. काही शब्दांचा रूढ अर्थ वेगळा आहे आणि त्याचे मूळ अर्थ वेगळे असतात. सज्जन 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 शब्दाचा रूढ अर्थ काय आपल्याकडे? लोक म्हणतात हे आमच्या गावचे सज्जन आहे. एखाद्या माणसाकडे बोट दाखवतात आणि म्हणतात हे आमच्या गावचे सज्जन आहे. म्हटलं का सज्जन आहे? नाही म्हणे यांच्यापासून कुणालाच त्रास नाही, यांच्यापासून गावामध्ये कुणालाच त्रास नाही म्हणून हे काय आहे? सज्जन आहे. मग ज्यांच्यापासून गावामध्ये कुणालाच त्रास नाही अशा माणसाचं नाव घेणाऱ्याला पुण्य मिळेल का? ज्याच्यापासून गावात कुणालाच त्रास नाही अशा माणसाचं जर नाव घेतलं तर नाव घेणारा पुण्यवान होईल का? नाही. मग इथं रूढ अर्थ घेऊन चालत नाही, इथं व्युत्पत्तीने अर्थ घ्यावा लागतो. सज्जन शब्दाचा व्युत्पत्तीने होणारा अर्थ असा आहे की जे सतस्वरूपाशी अभिन्नतेला प्राप्त झालेले, जे सत नाम परमात्मा स्वरूपाशी, जे लोक परमात्मा स्वरूपाशी एकरूप झालेले आहेत असे कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, अशा संतजनांचं नामचिंतन केलं, असं दिव्यात्मांचं नामचिंतन केलं की त्यांचं नाव घेणारा आणि त्यांचं नाव ऐकणारा सुद्धा पुण्यवान होतो. आणि म्हणून या सगळी यादी तुमच्या समोर मांडली. आताचे व्यास आहेत कृष्ण द्वैपायन, पुढे होणारे द्रवणी आहेत. दोन चार नाव विचारेन उद्या याच्यातले. जगदंबा माता की जय. तर द्रवणी पुढे होणार आहेत. कृष्ण द्वैपायन व्यास जे आहेत ते भगवती राधाराणीचे उपासक आहेत. राधाराणी साक्षात मूल प्रकृती आहे. राधाराणी हीच शक्ती आहे. मी पहिल्याच दिवशी आपण चिंतन करताना तो श्लोक म्हटलो ना, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय कृष्णाय श्रीकृष्णाय वयं नमः. तर कृष्णासोबत जोडला जाणारा जो श्री शब्द आहे ती राधाराणी साक्षात शक्ती आहे, तीच जगदंबा आहे, ती परंबा आहे, ती मूल प्रकृती आहे. आणि त्या मूल प्रकृतीचे, त्या जगदंबेचे उपासक आहेत व्यासो नारायण. व्यास नारायण हे जगदंबेचे उपासक आहेत.
आणि व्यास नारायण हे जगदंबेचे उपासक असल्या कारणाने त्यांना जो मुलगा झाला तो मुलगा सुद्धा शुकदेव स्वामी हा राधाराणीचाच उपासक, मूल प्रकृतीचा उपासक. आणि सुतमुनी शौनकांना म्हणतात की ही दिव्य संहिता की ज्याच्यामध्ये 12 स्कंद आहेत, 318 अध्याय आहेत आणि 18,000 श्लोक आहेत. तेव्हा जे भगवान परमात्म्याचं चरित्र आहे भागवत, ते 18,000 श्लोक आहेत, पण 4 श्लोकांचा अनुवाद आहे. पण जगदंबेचं जे महात्म्य आहे, तो जगदंबेचा महिमा फक्त अर्ध्या श्लोकाचं रूपांतर 18,000 श्लोक आहे. आणि ती ही संहिता त्यांनी शुकदेव स्वामींना सांगितली. सुतांनी प्रश्न केला शौनकांना, शौनकांनी प्रश्न केला सुत महोदयांना, महाराज असा शुकदेव स्वामींचा अधिकार काय होता नेमका, की शुकदेव स्वामींनाच त्यांनी हे महात्म्य भगवंतीचं, हे जगदंबेचं, हे शक्तीचं महात्म्य सांगितलं. बरं, व्यास महर्षी जे अवतीर्ण झाले, ते व्यास जे शुकदेव स्वामी अवतीर्ण झाले ते नेमके व्यासांच्या कोणत्या पत्नीपासून अवतीर्ण झाले? कारण भागवतातली आपण जी कथा ऐकतो त्यावेळेला व्यासांची जी पत्नी आहे तिचं नाव आहे महाराणी वितिका, वटिका सुद्धा तिला म्हणतात. वितिका ती पद्मकल्पातली आहे. आणि जी जगदंबेचं महात्म्य आपण देवी महात्म्य ऐकतो त्याच्यातली कथा सारस्वत कल्पातली आहे. आणि सारस्वत कल्पामध्ये जे शुकदेव स्वामी अवतीर्ण झाले ते अयोनी अवतीर्ण झाले. अयोनिज, शुकांचा जो जन्म आहे तो योनी संभव नाहीये. भागवतातला त्यांचा जो जन्म आपण नेहमी ऐकतो श्रीमद भागवतातला की ब्राह्मणाचे पोर एका फेडाशी भ्याले आणि ते 12 वर्ष लपाले रे, कापत कापत बाहेर आले आणि ते नागवेची पडून गेलेले. ते पद्मकल्पामध्ये त्यांचा जन्म हा महाराणी वितिकेपासून आहे. पण हा जो शुकदेव स्वामींचा जन्म आहे तो शुकदेव स्वामींचा जन्म झाला तो अयोनी संभव झाला. यांच्या आईचं नाव अरणी आहे. अरणी, अरणी कशाला म्हणतात? अरणी नावाची स्त्री नाही आहे. सारस्वत कल्पातली ही जी कथा आहे, अरणी हे एका स्त्रीचं नाव नाहीये. शुकदेव स्वामींचा हा जो जन्म देवी भागवतामधला महात्म्यामधला सांगितलाय, त्या जगदंबेच्या महात्म्यातला शुकदेव स्वामींचा जन्म हा अयोनीज आहे. तुम्ही आपण योनी संभव आहोत, आईच्या उदरातून जन्माला येतो म्हणून योनी संभव. आणि जे अयोनी अशा प्रकारचे अवतीर्ण होतात ते दिव्य महात्मे त्याच्यातले शुकदेव स्वामी. अरणी माहिती आहे, जुन्या काळात अग्नी प्रदीप्त करण्याकरता, अग्नी जर प्रदीप्त करायचं असेल, लाकडातून अग्नी प्रदीप्त करण्याकरता काय केलं जायचं? काय केलं जायचं प्रल्हाद काका? घर्षण, घर्षण ना. हे काड्या लावण्याचे उद्योग आताच निघाले. काड्या, जुनी लोक काड्या लावत नव्हते. काड्या काड्या समजतंय? हे काड्यांचे उद्योग आताच निघाले हो. जुनी लोक काड्या लावत नव्हते. मग ज्ञानोबा म्हणतात काष्ठे काष्ठ मथीजे तेथ वन्ही उपजे.
अजूनही यज्ञ करत असताना बरीच होते ब्राह्मण मंडळी त्या अग्नीच्या वेळेस, तो यज्ञाच्या वेळेस अग्निनारायण प्रकट करत असताना, अग्नी प्रकट करत असताना त्या अग्नीवर ते लाकडाचं घर्षण केलं जातं. एक लाकूड असं विशिष्ट, त्याला अग्नी म्हणतात, त्याला घासलं जातं खालून आणि कापूर आणि कापूस ठेवून त्याच्या माध्यमातून जे ठिणग्या उडतात त्याच्यातून अग्नी प्रदीप्त केला जातो, त्याला अग्नी म्हणतात. आणि त्याच्यातून शुकदेव स्वामींचा जन्म झालाय. शौनकांनी सूत महोदयांना विचारलं, महाराज असं कसं घडलं हो? हे घडलं नेमकं कसं? शुकदेव स्वामींचा जन्म असा अयोनी संभव कसा झाला, त्याची पूर्वपीठिका जाणून घ्यायची आमची इच्छा आहे. आणि सूत महोदयांनी शौनक ऋषींना सांगायला सुरुवात केली. ते म्हणतात जे व्यास महर्षी आहेत, त्या व्यासांनी एक दिवशी गौरैया नावाच्या पक्षाचं जोडपं पाहिलं. गौरैया नावाचा एक पक्षी आहे आणि त्या आपल्या मेरू पर्वतावर त्यांच्या आश्रमामध्ये ते थांबलेले आहेत आणि आपल्या आश्रमामध्ये त्यांनी गौरैया नावाच्या पक्षाचं जोडपं पाहिलं. ते पक्षी दाणे आणायचे आणि दाणे आणून आपल्या पिलांच्या चोचीमध्ये टाकायचे. ती पिलं चिव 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 करायचे. पक्षाने दाणे आणले की यांनी चोच उघडायची. पाहिलं असेल आपण बऱ्याच वेळेला करतात, पक्षी दाणे आणतो आणि ती पिलं चोच उघडतात, त्याच्यात दाणे टाकले जातात. ते पक्ष्यांचा तो किलबिलाट पाहिला आणि तो गौरैया नावाच्या पक्षाचा सगळा संसार, त्यांचं ते वात्सल्य, हे सगळं व्यास महर्षींनी पाहिलं. आणि सुत महोदय म्हणतात व्यासांच्या अंतःकरणामध्ये सुद्धा इच्छा निर्माण झाली. ते म्हणतात जर पक्षाचा संसार होऊ शकतो, पक्षाला जर मुलं होऊ शकतात, तर आपल्याला सुद्धा मुलगा का नसावा, आपल्याला सुद्धा पुत्रप्राप्ती का नसावी. दृश्य पाहिलं आणि दृश्य पाहून विकारांनी अंतःकरणामध्ये प्रवेश केला. अंतःकरणामध्ये विकार प्रवेश करण्याची दोन स्थानं शास्त्रकारांनी सांगितली. एक आहे, दोन द्वार आहेत ना, दोन ठिकाणातून विकार अंतःकरणात प्रवेश करतात, एक डोळ्यातून आणि दुसरे कानातून. वाईट दृश्य पाहिलं की विकार अंतःकरणात प्रवेश करतात, वाईट संवाद ऐकला की विकार अंतःकरणात प्रवेश करतात. कल्पना आहे तुम्हाला सगळ्यांना, बहुश्रुत मंडळी आहात आपण.